श्री स्वामी समर्थ श्राद्धाचे जेवण जेवावे का श्री नवनाथ या ग्रंथाचा नववा अध्याय पूर्ण पहावा येथे थोडक्यात देत आहेत बंगाल देश चंद्रगिरी ग्राम तेथील सरस्वती दयाळपती ही मुलं होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात ते ती भस्म किर्ड्यात टाकते बारा वर्षांनी नाथ पुन्हा येतात हकीकत कळते ते उकिर्ड्यातून एक मुलगा बाहेर काढतात त्याला नाव गोरक्ष देण्यात आले गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबले गोरक्षनाथाला जोळी देऊन भिक्षेसाठी पाठविले गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते गोरक्षाने भिक्षा मागितली तेथील स्त्रीने एक ताट भरून पूर्ण दिले कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरुपुढे ठेवले नाथ जेवले त्यांना त्यातील वडा खूप आवडला गोरक्षाला वडा आणण्यासाठी पाठवले गोरक्ष गेला बाई म्हणाली पुन्हा फुकट देणार नाही गुरुसाठी पाहिजे ना मग एक डोळा काढून दे गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला बाईला वाईट वाटले तिने ताट वाढून दिले आणि डोळाही दिला हाताने डोळा झाकून ताट गुरुपुढे ठेवले काय झालं ते कळले कळाले गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले जेवण कशाचं होते श्राद्धाचे कोणी खाल्ले मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी कोण आहेत हे दोघे आपल्या सांप्रदायिक परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ गहिनीनाथ ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढविला ते त्यांनी श्राद्धाचे जेवण केले दोनदा मागवून केले त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे ना म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण करायला पाहिजे नाकारू नयेत महालय अमावश्या विशेष म्हणजे सर्व पित्री अमावस्या सन तेराशे एकोणीसची ची महालय अमावस्या भाद्रपद अमावस्या शुक्रवार उत्तरा नक्षत्र आंगल दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रेयाची मध्यान भिक्षेची वेळ पिठापुरात अप्पनराज शर्मा पितृ कर्मपूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथीची भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आलेली आणि घराच्या दारात आवाज दन दनानला ओम भवती भिक्षाम देही श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथीचे भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध पण सुमती मात्रा ही अनुसयेची सत्व व तत्त्व घेऊन आलेली आधीच्या जन्मीची सुशिला त्यात काही दिवस अगोदरच वडील बापांनाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेली की बेटा दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील त्यांना विनमुख पाठवू नकोस हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली तो समोर अवधूत उभे त्यांनी विचारले की माते तुझी मनोकामना सांग सुमती चीच आई त्यामुळे आमलोकापेक्षा ती नक्कीच वेगळीच मागणार ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे हे ऐकताच अवधूताने गड गडगडाटी कांटाळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर सोळा वर्षांचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले भान आरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई तू हे काय केलीस तुझी इच्छा सांग सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणालास आहेस तर तूच माझ्या पोटी तू मना श्रीपाद अंतर्धान पावले व तेराशे वीस सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले अवधूत दत्तात्रेयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय आमोस्या व भिक्षा कारणीभूत ठरली प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करूयात तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार श्री स्वामी समर्थ